आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीत भाजपला खिंडार. माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे व त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांनी भाजपला दिली सोडचिठ्ठी.
हा जो राजीनामा दिला आहे, गेल्या मागच्या नऊ ते दहा महिन्यापूर्वी पण राजीनामा दिला होता, परंतु त्यावेळेला आदरणीय रवींद्र साहेब आश्वासन दिलं की या दोन्ही प्रभागाचा चांगला विकास होईल. विकासाकरता राजीनामा दिला होता, आजीर विकासाकरता राजीनामा दिला, ते विकासाकरता इलेक्शन झालं तरी विकास माझ्या दोन्ही प्रभागाचा निधी भेटलेला आहे. उदाहरणार्थ असा की शिवसेनेच्या बाजूला असलेला वार्ड तिथे जवळजवळ वीस ते पंचवीस कोटी रुपये निधी दिले आणि बाजूला असलेला माझ्या वार्ड एक वार्ड सोडून तिथे मनसेचं तिथे देखील वीस ते पंचवीस कोटी दिले. वार्ड क्रमांक एकोणपन्नास पन्नासमध्ये त्या मा भेटीनंतर नऊ ते दहा महिन्यामध्ये खाली त्या वार्डामध्ये तीस लाख आणि ह्या वार्डामध्ये एकत्रित साठ लाख रुपये दिले आणि सर्व काळामध्ये म्हटलं तर दोन ते चार ते साडेचार कोटी निधी दिली आणि मनसे आणि शिवसेनेचा वार्ड असेल त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस कोटी दिले. या तफावतमध्ये विकास म्हात्रेवर नाराज आहे की सदस्य बी जे पीचा असताना काही लोकांची तक्रार की बाजूची नागरिकांनी मला सांगितले की या प्रभागामध्ये एवढी कामं चालू आहेत तर त्या प्रभागामध्ये आपल्या वार्डामध्ये का होत नाही. परंतु जो पक्ष मला निधी देईल तो विरोधक असं कोणी असो, परंतु त्या पक्षाचा सन्मान आणि माझ्या सर्व दोन्ही वार्डाकरता चांगला निधी देईल त्या पक्षाचा मी सन्मान करेन.
तुमच्या पाठिंबा तुमच्या या निर्णयाला नागरिकांचा कसा पाठिंबा?
मी आता सर्व नागरिक म्हणता येणार नाही, माझा परिवार कुटुंब दोन्ही वार्ड आहे, त्या त्यांना एक सोबत घेऊन मी चर्चा केली आहे. त्यांनी जो डिसिजन दिला आहे त्याला मी सांगितलं असं असं झालं, त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि ते सांगते त्या निर्णयाची मी सहमत आहे, एवढं देखील सांगतो.
धन्यवाद.
सन्माननीय माजी नगरसेवक विकासजी म्हात्रे साहेब, सन्माननीय नगरसेविका कविता विकास म्हात्रेजी यांनी जो आज निर्णय घेतलेला आहे हा योग्यच निर्णय आहे आणि त्या निर्णयाचे आम्ही कित्येक वर्ष साक्षीदार आहोत. कारण वेळोवेळी पाठपुरावा करून आमच्या दोन्ही विभागाला निधीपासून वंचित ठेवण्यात गेलं. वेळोवेळी आमच्या दोन्ही विभागातील नागरिकांनी संघर्ष केला, पाण्यासाठी लाठ्याकाठ्या खाल्ल्या.
दादाने दादा वहिनीने जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सर्वांना एकमताने योग्य वाटत आहे. कारण का आमच्या या विभागाची काहीच म्हणायला गेलं तर कोणत्याही प्रकारची सुविधा आम्हाला उपलब्ध झालेली नाही आहे. प्रत्येकसाठी दादानी संघर्ष केला, पण त्या संघर्षाला कोणीही पाठिंबा दिलेला, आमदार साहेबांनी पाठिंबा दिला नसल्या कारणाने दादांवर ही वेळ आली. त्या कारणाने आम्ही सर्व कार्यकर्ते तसेच आमच्या विभागातील सर्व जनता दादांच्या पाठीशी उभी आहे.
नगरसेवक माननीय विकासजी म्हात्रे आणि सो न नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांनी आज जा भाजप या पक्षाचा राजीनामा दिलाय, आम्हाला त्याची पूर्ण संमती आहे. कारण काय, आज ह्या प्रभागामध्ये दोन्ही प्रभागामध्ये अजिबात म्हणजे डेव्हलपमेंटचा विषयच नाही. कारण आमच्या आम्ही आमच्या आम्ही पण किती वेळा आमदार साहेबांची भेट घेतलेली आहे आणि किती वेळा रात्री रात्री आम्ही वेटिंग पण केलेली आहे त्यांच्या, तरी पण काही आम्हाला रिस्पॉन्स नाहीच. आणि कागदपत्र पण दिलेले, लेखी पण आम्ही दिलेलं आहे, तरी पण आमच्याकडे दुर्लक्षच केलं जात आहे. बाजूच्या प्रभागामध्ये निधी सगळे डेव्हलप सगळं होत आहे, फक्त आमच्याच दोन्ही प्रभागांमध्ये दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे दादा दादा तर वैतागले आहे, आम्ही पण वैतागलोय. कारण का आज बघितलं असाल तुम्ही या रस्त्यांची अवस्था, प्रत्येक टायमाला पाण्याच्या समस्या, किती वेळा आम्ही नगरसेवकांना सांगणार, नगरसेवक तरी आम्हाला किती वेळा सांगणार की मी करतोय म्हणून, पण समोरून वरून जोपर्यंत रिस्पॉन्स येत नाही आमदार साहेबांचा तोपर्यंत नगरसेवक तरी काय करणार. त्यामुळे जो आज काय आज जो दादांनी जो निर्णय घेतला विकास दादांनी, तो आम्हाला सर्वांना जनतेला मान्य आहे आणि योग्यच आहे माझ्या मते तो निर्णय.